बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता ब्रेकिंग बातमी पाहत आहोत आपण नाशिक जिल्ह्यातून. नाशिकच्या येवला, निफाड, चांदवड, सिन्नर या तालुक्यांना मोन्था वादळाचा फटका बसला आहे. मोन्था वादळामुळं अवकाळी पाऊस सुरू झाला असून या अवकाळी पावसामुळं बळीराजावर पुन्हा आसमानी संकट आलं आहे. नाशिक जिल्ह्यात येवला तालुक्यात सर्वाधिक पाऊस पाहायला मिळत असून येवल्याच्या विविध भागांमध्ये शेतकऱ्यांचं कांदा, मक्का या पिकांचं नुकसान झालं आहे. येवला तालुक्यात अनेक ठिकाणी पाऊस झाला असून अनेक ठिकाणी मका उत्पादक शेतकऱ्यांचं नुकसान झालं असून सोंगणी करून ठेवलेल्या बिट्यां पाण्यामध्ये भिजल्यानं मका उत्पादक शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू आलेले आहेत. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
इथून आंतरवली येथून दत्तू सुखदेव गुंजाळ बोलतो. ह्या 4 दिवसापासून एवढा पाऊस झाला की पूर्ण परतीच्या पावसाने एवढं नुकसान केलं की पूर्ण रोपं, कांदे, मक्का पूर्ण पाण्यात भिजलेले आहे. तुम्हाला सांगतो, ते अक्षरशः खर्चसुद्धा वसूल होणार नाही अशी वेळ आमच्यावर आलेली आहे. आणि जो पाऊस मध्यंतरी थांबला होता, त्याच्यात आम्ही थोडेसे घरगुती घरी बिलगून ते मका सोंगल्या होत्या, त्या बिट्ट्यासुद्धा अक्षरशः पाण्यातून काढता येईना आम्हाला, अशी परिस्थिती झालेली आहे. आणि जे शासनाने दिपावली पूर्वी जी मदत जाहीर केलेली ती सुद्धा खात्यावर अद्याप जमा झालेली नाही. जे 3-4 हजार रुपये किलवाना कांद्याचं बियाणं घेतलं होतं, ते अक्षरशः एक काडीसुद्धा वावरत राहिलेली नाही. म्हणजे कांद्याची लागण करायला आम्हाला रोप बी सुद्धा आता उपलब्ध होणार नाही आणि अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे आमच्यावर.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत hotel Vrindavan family restaurant, pure veg. आमच्याकडे महाराष्ट्रीयन, पंजाबी, जैन फूड, चायनीज व इतर सर्व प्रकारचे खाद्यपदार्थ उपलब्ध. पार्सल सुविधा देखील उपलब्ध. फॅमिलीसाठी येवला शहरात कुठेही पिकअप ड्रॉपची सुविधा. बर्थडे, कॉन्फरन्स, शुभकार्य समारंभासाठी हॉल उपलब्ध. आमचा पत्ता: हॉटेल वृंदावन फॅमिली रेस्टॉरंट, संतोषी माता मंदिर शेजारी, मनमाड रोड, येवला. 9226883637.